निशास किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण तिळाचे लाडू कसे तयार करायचे आहे ते पाहूया. हे लाडू खूपच खुसखुशीत आणि छान असे लागतात आणि होतात पण छान. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने लाडू तयार करा, तुमचे लाडू पण छान होणार. मी इथं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला मीडियम गॅसवर, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे भाजून झाले की आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. मी आता एका ताटामध्ये हे शेंगदाणे काढले आहेत. आपल्याला हे शेंगदाण्याची साल काढून शनी आपल्याला त्याचा कूट करून घ्यायचा आहे. तर आपण पहिलं हे तीळ, पांढरे तीळ भाजून घेऊया. आपल्याला तीळ पण बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आता मी हे कागदावर हे तीळ थंड करायसाठी ओतलेले आहेत आणि इथं मी शेंगदाण्याचा कूट पण करून घेतलेला आहे. आपल्याला शेंगदाण्याचा कूट करताना साल काढायची आहे आणि शेंगदाण्याचा व्यवस्थित कूट करून घ्यायचा आहे. आपल्याला या प्रकारे जाडसर कूट करायचा आहे, असं बारीक कूट करायचा नाही आहे शेंगदाण्याचा. इथं मी अर्धा किलो गूळ पण घेतलेला आहे बारीक चिरून. आपल्याला 1 किलोचे लाडू करायचे आहेत, त्याला कमीत कमी आपल्याला अर्धा किलो गूळ लागणार आहे. आता एका टोपामध्ये मी तूप गरम करत ठेवलेलं आहे. आता तुपामध्ये आपण आता हे गूळ घालूया. पूर्ण अर्धा किलो गूळ आपल्याला घालायचा आहे. हा चिक्की गूळ आहे. चिक्की गुळाचे लाडू खूपच छान होतात आणि खुसखुशीत होतात, म्हणून मी इथं चिक्की गूळ वापरलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित विरघळून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की हा गूळ खूपच चिकट असतो. आता आपला गूळ व्यवस्थित विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता आपला पाक पण तयार होत आलेला आहे. व्यवस्थित विरघळून झालेला आहे आपला गूळ. आता आपल्याला ह्याच्यामध्ये वेलचीची पावडर घालायची आहे. वेलचीची पावडर घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पाहूया आपण एका डिशमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि गूळ थोडासा त्या डिशमध्ये टाकून पाहिलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारे जर आपल्या गुळाची गोळी तयार झाली की समजायचं की आपला लाडूसाठी पाक तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तीळ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूपच सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतात, पटकन होतात.
आणि आता आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, म्हणजे जाडसर शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे गरम आहे तवरच आपल्याला हे वळून पण घ्यायचे आहेत. आता आपलं हे तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी थोडंसं काढून घेतलेलं आहे टोपामधनं आणि ह्या प्रकारे आपण हाताला तूप किंवा तेल लावून शनी पटापटा हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपले लाडू आता तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी ही लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.